तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता इथे महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण संस्था अमृतमार्फत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. चला तर आपण स्टेप बाय स्टेप त्याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. ही जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, MPSCच्या मुख्य परीक्षेसाठी आहे. त्यानंतर अर्जाची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर SC, ST, OBC, VJ, NT, SBC कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी नवनवीन योजना आपल्या चॅनलवर येत राहील विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि ही जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, ही EWS प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी आहे. परंतु तुम्ही जर SC, ST, VJ, NT, SBC, OBC यांसारख्या कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमच्यासाठी सुद्धा अशाच प्रकारच्या योजना बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती यांसारख्या संस्थेमार्फत पुरवण्यात येते. चला तर त्याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर योजनेचा उद्देश विद्यार्थी मित्रांनो, अमृतच्या लक्षित गटातील युवक युवतींना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे घेण्यात येणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तीर्ण होऊन राज्य शासनाच्या विविध विभागांच्या अधिकाऱ्याच्या पदावर पदस्थापना मिळवण्यास, त्यांच्या प्रशासनातील सहभाग वाढवण्यास प्रोत्साहन देणे हा या योजनेमागचा उद्देश आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर योजनेचा लक्ष्य गट आपण जाणून घेऊया. तर बघू शकते इथे खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठल्याही स्वतंत्र शासकीय विभाग, संस्था, महामंडळामार्फत योजनेचा लाभ मिळत नाही अशा खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील अमृत लक्षित गटातील विद्यार्थी युवक युवती जे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC विविध विभागाच्या स्पर्धा परीक्षांच्या पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन मुख्य परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत अशा उमेदवार, तसेच जे मुख्य परीक्षा उत्तीर्ण होऊन मुलाखतीसाठी पात्र झालेले आहे असे उमेदवार या योजनेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC खालील पदांचा अंतर्भाव आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ते आपण पद जाणून घेऊया. सेम तुमच्यासाठी सुद्धा अशाच प्रकारच्या योजना आहे विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित 1 राज्यसेवासाठी विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर निरीक्षक वैद्यमान शास्त्र सेवा, त्यानंतर अन्न व औषध प्रशासन सेवा, त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या तांत्रिक सेवा, महाराष्ट्र विद्युत व यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा, त्यानंतर महाराष्ट्र यांत्रिकी सेवा, त्यानंतर महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा, त्यानंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, त्यानंतर महाराष्ट्र वनसेवा, महाराष्ट्र कृषी सेवा, त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ व न्याय दंडाधिकार, त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या महाराष्ट्र दुय्यम सेवा, महाराष्ट्र गट ब सहाय्यक कक्ष अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक म्हणजे PSI, राज्य कर निरीक्षक STI, त्यानंतर मुद्रांकन निरीक्षक अशा प्रकारच्या पदांसाठी जर तुम्ही तयारी करत असेल विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर त्याची प्रिलिम पास असाल तर तुमच्यासाठी अर्थसहाय्य योजना आहे. त्यानंतर लाभार्थीची निवड आपण जाणून घेणार आहोत. अर्जदाराने अमृतच्या सर्वसाधारण लाभार्थी निकषाची पूर्तता करणे आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर मुख्य परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी प्रोत्साहनपर अर्थसहाय्य या योजनेकरता अर्जदाराने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC वरील नमूद केलेल्या परीक्षांच्या प्रवेशपत्राची व पूर्वपरीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या निकालाची स्वछायांकित प्रत सादर करावी लागेल. त्यानंतर मुलाखतीच्या पूर्वतयारीसाठी प्रोत्साहनपर अर्थसहाय्य योजनेकरता अर्ज करताना अर्जदाराने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC वरील नमूद केलेल्या परीक्षांच्या प्रवेशपत्राची मुख्य परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या निकालाची स्वछायांकित प्रत सादर करावी लागेल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर प्रिलिम पास असाल तरीसुद्धा तुम्ही याचा लाभ घेऊ शकता, तुम्ही जर मेन्स पास असाल तरीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे तुम्ही मुलाखतीसाठी पात्र असाल तरीसुद्धा लाभ घेऊ शकता. त्यानंतर अर्जदाराच्या वैयक्तिक आधार संलग्न बँक खात्याचा तपशील म्हणजे बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, IFSC code यामध्ये तुम्हाला थेट 50,000पर्यंत रक्कम मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत आपण जाणून घेऊया. योजनेच्या लाभार्थ्यासाठी इच्छुक उमेदवारांनी या वेबसाईटवर अर्ज करावे लागेल विद्यार्थी मित्रांनो. आणि अर्जाची हार्ड कॉपी छायांकित करून त्यासोबत आवश्यक दस्तऐवज कागदपत्र स्वछायांकित करून अमृत कार्यालयास विहित मुदतीत सादर करणे बंधनकारक राहील. त्यानंतर लाभाचे स्वरूप आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वर नमूद केलेल्या राजपत्रित सेवा मुख्य परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी म्हणजे तुम्ही जर प्रिलिम पास असाल तर तुम्हाला 15,000पर्यंत प्रति लाभार्थी प्रोत्साहनपर अर्थसहाय्य दिले जाते. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वर नमूद केलेल्या राजपत्रित सेवा मुलाखतीच्या पूर्वतयारीसाठी तुम्हाला 10,000 दिले जाते विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वर नमूद केलेल्या अराजपत्रित सेवा मुख्य परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी म्हणजे प्रिलिम पास 10,000. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वर नमूद केलेल्या अराजपत्रित सेवा मुलाखतीच्या पूर्वतयारीसाठी 5,000 अशी प्रति लाभार्थी अर्थसहाय्य अनुदेय राहील विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेसाठी जर तुम्ही पात्र असाल तर इथे अर्जाची लिंक आहे विद्यार्थी मित्रांनो. अर्जाची लिंक ही तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की चेकआउट करा विद्यार्थी मित्रांनो. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या माहितीसाठी व लाभासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.